गंगापूर नगर परिषद निवडणुकीचा प्रचार जोर धरत असताना प्रभाग क्रमांक 4 व 5 आणि 9 मधील एक मिनार चौकात आमदार प्रशांत बंब यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेली कॉर्नर मीटिंग उत्साहात पार पडली. नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावून आमदार बंब यांना चांगला प्रतिसाद दिला. प्रचार सभा सुरू असताना सुलतान शेख यांनी आमदार प्रशांत बंब यांना थेट प्रश्न विचारला, आमच्या प्रभागात स्वच्छता होत नाही, कामं होत नाही, याकडं लक्ष द्यावं लागतंय. आमदार प्रशांत बंब यांचे उत्तर. नागरिकांच्या टीकेला प्रतिसाद देताना प्रशांत बंब यांनी सांगितले, तुमच्या प्रभागातील समस्या तुम्ही प्रत्येक सोमवारी माझ्या कार्यालयात लेखी स्वरूपात द्या. मी त्या समस्यांवर तातडीनं काम करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. हे उत्तर देताना आमदारांनी विकास कामं प्राधान्यानं करण्याची हमी दिली आहे. या सभेत आमदार प्रशांत बंब यांनी स्पष्ट शब्दात मतदारांना आवाहन केलंय की नगराध्यक्ष आमचे निवडून द्या, आम्ही गंगापूर शहरात विकास कामं करून दाखवू, असं ठामपणे सांगत त्यांनी आगामी विकास आराखड्याची माहिती दिली. प्रभागातील पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी पुरवठा आणि स्वच्छता यांसह अनेक प्रलंबित मुद्द्यांवर लवकरच ठोस उपाययोजना करण्याचं आश्वासनही त्यांनी दिले आहे. सभेला उपस्थित नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात आमदार प्रशांत बंब यांना प्रतिसाद देत समर्थन व्यक्त केले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गणपती मंदिर एक मिनार चौकातील ही सभा राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण ठरत असल्याचं जाणकारांचं मत आहे. गंगापूर नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 उमेदवार सौ वंजारी नीता प्रदीप व सौ तांगडे मीना रावसाहेब, तसेच प्रभाग क्रमांक 9 मधील उमेदवार पठाण शमा युसुफ, गायकवाड संतोष ज्ञानदेव यांच्या प्रचार कॉर्नर मीटिंगमध्ये वातावरण अधिकच रंगतदार झाले असून आगामी काही दिवसात प्रचाराला आणखी गती मिळण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत.
आने वाले 2 दिसंबर को अपने शहर के अहम चुनाव, जो 4 सालों से हुए नहीं थे, सिर्फ अधिकारी वहां पर प्रशासक बोलकर नियुक्त किए गए थे कोर्ट के ऑर्डर से, क्योंकि कोर्ट में मैटर थे, अलग अलग वजह थी, रिजर्वेशंस वगैरह सब पूरा। लेकिन उसके पहले 5 साल तक हमारी खुद की सत्ता वहां पर थी। 2 दिसंबर को अध्यक्ष पद जो पूरे आवाम से चुने जाने वाले हैं और दो हर प्रभाग से नगर सेवक चुने जाने वाले हैं, तो हर एक को अपने को तीन चिन्ह, तीन बटन दबाने के हैं एक ही चिन्ह पे। जैसा पहला अध्यक्ष के लिए कमल और जो प्रभाग के दो है वो भी कमल, इस टाइप से ये इलेक्शन अपना होने वाला है।
जो मेरे सामने खड़े हुए थे ना, और अभी जो जिन्होंने जिनको खड़ा किया, सुनो, ये अपनी पीढ़ियां कैसी बर्बाद कर रहा है। खुद की संस्थाएं पूरे राज्य में खोल के रखी है, प्राइवेट संस्थाएं खोल कर रखी है और हमारे स्कूलों में डुप्लीकेट डिग्रियां देकर 80% शिक्षक की भर्ती कर डाला। मैंने ये आवाज उठाया विधानसभा में, हमारी पीढ़ियां बर्बाद हुई। कम से कम हर बच्चे को 2 लाख रुपए महीने का इनकम होना चाहिए था। मैं मजाक नहीं कर रहा हूं आपका। जो अपने ही एज के बच्चे बगैर पैसे के अच्छे स्कूल में पढ़े, अपने मतलब जितना मैं पैसा दे रहा हूं गवर्नमेंट का, उससे कम पैसे में वो जो पढ़े, आज वो अब्रॉड पूरे वर्ल्ड में अपने एजुकेशन को वैल्यू है। हिंदुस्तान के एजुकेशन को 36 लाख रुपए से तो 1.5 करोड़ तक का पैकेज है उनको, क्या बताऊं आपको। लेकिन इन्होंने पण 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला पाणी मिळेल असं आणू आणि येत्या 1 तारखेला म्हणजे जानेवारीच्या 1 तारखेला, 3 तारखेला आमचा निकाल लागेल। आमचे अध्यक्ष महोदय आणि आमचे नगरसेवक बसले की पहिलं काम मी हे करू लागलो, मी आमच्या पदराचे पैसे खर्चू लागलो तर, पण आम्ही हे करू लागलो की दररोज 1 जानेवारी पासून पाण्याचा एक जार आम्ही मोफत पाठवणार आहोत, नगरपालिकेतर्फे पाठवणार आहोत। मित्रांनो, हे काम आम्ही सुरू करतोय। आल्याबरोबर पहिलं काम मी ते करणार आहे। आता नव्हतं आमचं काही पण, पण आल्याबरोबर पहिलं कराल रोज पिण्याचं शुद्ध पाणी, शुद्ध पाणी, आरो प्लांटचे शुद्ध पाणी। बेटा नको ना रे। नको।